आणि मग जरी लोकांना सांगितलं जात असेल की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, तरी हे सरकार कंत्राटदारांचं सरकार झालंय, हे फक्त कॉन्ट्रॅक्टर्सचं सरकार झालं. आजचं ताजं उदाहरण आहे. आज बातमी आली, महायुती सरकारमधल्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी शेती विभागाच्या सेक्रेटरींची बदली केली. बदली कशासाठी केली? कृषी मंत्र्यांचं म्हणणं असं होतं का स्प्रे पंप आणि गोण्यांची खरेदी झालीच पाहिजे, यासाठी कृषी मंत्री म्हणत होते, अशा बातम्या वाचण्यात आल्या. आणि सेक्रेटरी महोदया सांगत होत्या, तिजोरीत पैसाच शिल्लक नाही, तर ही आपल्याला खरेदीची ऑर्डर काढता येत नाही. पण आता कृषी मंत्र्यांना नक्की कोणाचं भलं करायचं होतं ते ठाऊक नाही, पण कृषी मंत्र्यांनी निर्णय मागे घेतला नाही, त्यांनी थेट अधिकाऱ्यांची बदली करून टाकली, सेक्रेटरींची बदली करून टाकली, एडीजींची बदली झाली आहे. आणि ही बदली होत असताना हेच दाखवून देतं की या सरकारला सर्वसामान्य, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की नमो किसान योजनेमधला पैसा इकडं वळवा, इथं खरी मेख आहे, इकडचा पैसा तिकडं वळवा, तिकडचा पैसा इकडं वळवा, कारण आतमध्ये सर्वेमध्ये कळून चुकलंय महायुती सरकार शंभर सव्वाशेच्या आत तिन्ही पक्ष मिळून शंभर सव्वाशे पेक्षा जास्त जागा त्यांना मिळत नाही.